मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी बोलणार आहे त्या विषयाचं नाव किंवा शीर्षक म्हणण्यापेक्षा ती एक म्हण आहे मराठीतली, घरचं झालं थोडं आणि व्याह्यानं धाडलं घोडं. हे मी बोलणार आहे आदरणीय नवनिर्वाचित खासदार प्रियांका गांधी यांच्याबद्दल. आपल्याला माहिती आहे की लोकसभेचं अधिवेशन सध्या चालू आहे. या अधिवेशनामध्ये काल परवा प्रियांका गांधी ह्या पॅलेस्टाईनच्या दूतावासामध्ये तिथल्या राजदूतांना भेटायला गेल्या होत्या आणि त्यांनी एक पर्स वाटतं त्यांना गिफ्ट दिली, ज्याच्यावर पॅलेस्टाईन अशी अक्षरं लिहिलेली आहेत, हा शब्द त्याच्यावर लिहिलेला आहे आणि पॅलेस्टाईन आणि एक कबूतर आणि ते शांततेचा संदेश वगैरे आणि बाकीचं त्याच्यामध्ये आर्ट त्याच्यामध्ये आहे. असो, प्रश्न असा आहे की ती पर्स घेऊन ती पत्रकारांना दिसेल अशी व्यवस्थित अशी खांद्याला अडकून प्रियांका गांधी पॅलेस्टाईन हे व्यवस्थित वाचता येईल अशा उद्देशानं घेऊन पॅलेस्टाईनचं थोडक्यात समर्थन करण्यासाठी त्या थेट लोकसभेमध्ये, म्हणजे आपल्या देशाचं एकशे चाळीस कोटी जनतेचं जे सर्वोच्च कायदे बनवणारं ठिकाण किंवा सरकारी व्यवस्था जिथून चालते असं सर्वोच्च मंदिर जे आहे, त्या सर्वोच्च मंदिरामध्ये आपल्या देशाचं गाऱ्हाणं घेऊन कोणी गेला तर आपण त्याला मान्य करूया. आपल्याच देशाबद्दल जर तुम्ही बोलत असाल किंवा आपल्या नागरिकांच्या काही अडचणी तुम्ही लेखी स्वरूपात किंवा बॅनर होर्डिंग असं काही हातात घेऊन गेला तर ते आपण समजू शकतो. पण हे पॅलेस्टाईनचं दुखणं असं पर्सच्या स्वरूपात घेऊन त्या लोकसभेमध्ये जात आहेत, यालाच म्हणतात घरचं झालं थोडं आणि व्याह्यानं धाडलं घोडं. ही म्हण का अस्तित्वात आली? घरचं झालं थोडं म्हणजे जी मुलगी लग्न करून तिच्या बापानं तिला सासरी पाठवलं आणि मग तो बाप गरीब झाला किंवा त्याच्याकडची जी संपत्ती होती ती त्या लग्नावर खर्च झाली. आणि मग हे मी बोलतोय हे ज्यावेळेस करन्सी किंवा काही असं अस्तित्वात नव्हतं त्यावेळच्या गोष्टी बोलतोय, जुन्या काळातल्या. तर नेमकं इकडे सगळं दारिद्र्य उत्पन्न झालं त्या मुलीच्या लग्नावरच्या खर्चामुळे, आणि अशातच म्हणजे इथे खायला अन्नाला महाग अशी परिस्थिती असताना व्याही म्हणजे त्या मुलीचा सासरा, त्यानं आणखीन आमचं एक घोडं तुमच्याकडे सांभाळा म्हणून पाठवून दिलं. आता घोडा हा प्राणी असा आहे की त्याला गुळापासून, बुंदीच्या लाडूपासून ऊसाचा रस सुद्धा द्यावा लागतो. जो शर्यतीचा घोडा असतो याच्यावर खर्च खूप जास्त असतो. त्यामुळे पूर्वी अशी एक पद्धत होती की जर त्या घरामध्ये जर घोडा असेल तर ते कुटुंब सधन समजलं जायचं आणि जर ज्या घरात घोडा आहे तर मग त्या घरात आपली मुलगी द्यायला हरकत नाही, कारण चाळीस माणसांचा खर्च त्या एकट्या घोड्यावर होत असतो. म्हणून तो बाप अक्कल हुशारीनं आपली मुलगी ज्या घरात घोडा आहे अशा घरामध्ये देण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे ते सधन कुटुंब. मग त्या व्याह्यानं म्हणजे त्या मुलीच्या सासऱ्यानं ज्यांच्याकडे ऑलरेडी खायला ज्यांची मारामार आहे अशा कुटुंबाकडे म्हणजे त्या मुलीच्या माहेरी आमचा घोडा सांभाळा म्हणून पाठवलं, तर ती जी अवस्था होईल यालाच मराठी म्हण जी आपली तयार झाली की घरचं झालं थोडं आणि व्याह्यानं धाडलं घोडं. पॅलेस्टाईनचं समर्थन करताना आदरणीय प्रियांका गांधींनी थोडा विचार करायला पाहिजे की आपल्या देशातल्या समस्या संपल्यात का? जसे अमितजी शहांनी गृहमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यापासून त्यांनी बऱ्यापैकी नक्षलवाद, जो फुटीरवादी काही संघटना काही देशाच्या काही भागामध्ये नक्षलवाद जो आहे त्याच्यावर कंट्रोल मिळवण्याचा प्रयत्न केला. आपल्याला आठवून बघा, आपण राष्ट्रपती महामहिम प्रतिभाताई पाटील ज्यावेळेस राष्ट्रपती होत्या त्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं महाराष्ट्रामध्ये. त्यावेळेस माझ्या आठवणीप्रमाणे एम सी जमीर हे राज्यपाल होते हे राज्यपाल होते आणि महामहिम राष्ट्रपतींचं ज्यावेळेस भाषण होण्याच्या अगोदर राज्यपालांचं भाषण होतं आणि आपल्याकडे गडचिरोली त्या भागामध्ये जो नक्षलवादी भाग एरिया जो आहे त्याच्याबद्दल एम सी जमीर एकच वाक्य बोलले, we must listen the cry of the public. The cry म्हणजे त्यांचं रडगाणं काय आहे हे आपण ऐकायला हवं असं राष्ट्रपतींच्या समोर बोलले आणि दुसऱ्या दिवशी त्यांना राज्यपाल पदावरून महाराष्ट्रातून काढून टाकण्यात आलं की तुम्ही नक्षलवाद्यांचं गाऱ्हाणं राष्ट्रपतींच्या पुढं बोलून आमची पत कमी केली किंवा आमच्या इंटरनल मॅटरमध्ये राज्यपालांनी नाक खुपसलं या कारणास्तव त्यांना राज्यपाल पदावरून आपल्या महाराष्ट्रातून त्यांना काढून टाकलं आणि पुढे त्यांना कुठंच नेमलं नाही. लक्षात घ्या, हे काँग्रेसचं अगोदरचं चारित्र्य आहे. पॅलेस्टाईनचा उल्लेख आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की पॅलेस्टाईनचा उल्लेख जय पॅलेस्टाईन म्हणजे आपले जे खासदार असदुद्दीन ओवेसी जे हैदराबादमधून निवडून येतात यांना भारत माता की जय मी म्हणणार नाही, मी वंदे मातरम सुद्धा म्हणणार नाही, पण मी पॅलेस्टाईन की जय म्हणणार. आणि ते भर लोकसभेमध्ये शपथविधी जो खासदारांचा असतो त्यावेळेस ते म्हणले म्हणाले आणि सगळेजण बघत बसले. त्याचं एक पुढचं पाऊल गांधी घराण्याच्या या सुकन्या खांद्याला पॅलेस्टाईनची पर्स लावून कबुतराचं चित्र घेऊन आपल्या संसदेमध्ये प्रवेश करतायत. आपल्या देशातले आपले प्रॉब्लेम्स कमी आहेत का? बरं, पॅलेस्टाईनच्या बद्दल तुम्हाला सहानुभूती वाटायला त्या असदुद्दीन ओवेसी असू द्यात किंवा प्रियांका गांधी, तुम्ही ज्या अतिरेकी संघटनांनी इस्रायलवर हल्ला केला आणि हा सगळ्या जगानं बघितलेला आहे, मी काही नवीन तुम्हाला सांगत नाहीये, सगळ्या जगानं बघितलेलं आहे ते कसे ते ग्लायडर्स घेऊन डायरेक्ट उतरले आणि तिथल्या दिसेल त्या माणसाला गोळ्या, बेछूट गोळीबार केला आणि मारून टाकला आणि कित्येक मुलींना, आणि ते वीकेंड वगैरे होतं आणि पार्टी चालू होती. आणि काय होतं ना की पॅलेस्टाईनमधून किंवा गाझापट्टीतून इस्रायलमध्ये रोजच्या रोज नोकरीच्या निमित्तानं, कामाधंद्याच्या निमित्तानं लोकांचं ये जा चालू होतं. मनुष्य हा मुळातच शांतताप्रिय आहे. आता ते तलवार आणि घोडे आणि धनुष्यबाण आणि लढाया हा काळ संपला, पण तरी सुद्धा जगामध्ये अशांतता कशी होते? युक्रेन आणि रशिया युद्ध चालू आहे. इस्रायल आपल्या डोळ्यासमोर हल्ला झालेला आपण बघितलेला आहे, सगळ्या देशातल्या नागरिकांनी बघितलं आहे की ते कसे पॅराशूटनं उतरले आणि त्यांनी बेछूट गोळीबार केला आणि जे निरपराध नागरिक इस्रायलचे मारले गेले. बेंजामिन नेतन्याहू त्यांचे जे राष्ट्राध्यक्ष आहे त्यांनी सांगितलं, त्यांनी पण घेतला की जोपर्यंत शेवटचा अतिरेक्याचा मी खात्मा करत नाही तोपर्यंत इस्रायल थांबणार नाही. हे त्यांनी बिनदिक्कतपणे सगळ्या जगाच्या समोर सांगितलेलं आहे. जर पॅलेस्टाईन बद्दल इतकं दुःख वाटत असेल, आणि हे वाटण्याचं केवळ आणि केवळ कारण म्हणजे भारतातले आपले मतदारांना त्यांना कुरवाळायचं, दुसरा त्याच्या मागे उद्देश काहीच नाहीये. प्रियांका गांधी किंवा असदुद्दीन ओवेसी ते काही पॅलेस्टाईन आणि इस्रायलमध्ये जाऊन त्यांचं भांडण सोडवत बसणार नाहीये, मुळीच नाहीये, तो त्यांचा उद्देशच नाहीये. त्यांना आपल्या इथल्या मतदारांना पॅलेस्टाईन बद्दल सहानुभूती दाखवून आपल्या मतदारांची सहानुभूती आपल्याकडे नेहमी राहावी आणि आम्हीच तुमचे कैवारी आहोत हे त्यांना भासवण्याचा हा प्रयत्न आहे, दुसरं त्याच्यामध्ये काहीच नाहीये. तिथे इतके दारुगोळा आणि इतके बॉम्बस्फोट होत आहेत की तुम्ही तिथे जाऊच शकणार नाही अशी परिस्थिती आहे. पण पॅलेस्टाईनमध्ये जे बंकर्स तयार केले गेले, जी भूमिगत भुयारं, कित्येक किलोमीटर लांबीची भुयारं, त्याच्यामध्ये लाईटची व्यवस्था, त्याच्यामध्ये टॉयलेटची व्यवस्था, त्याच्यामध्ये पाण्याची व्यवस्था, त्याच्यामध्ये ऑक्सिजनची व्यवस्था, सगळं कन्स्ट्रक्शन त्या पॅलेस्टाईनमध्ये केलं गेलेलं आहे. आणि हे आपण बघतो ना टीव्हीवर, बातम्यांमध्ये आपण हे सगळं बघतो. लक्षात घ्या, हे सगळं आपण बघत असताना सुद्धा तयारी पूर्णपणे पहिल्यांदा हल्ला पॅलेस्टाईननं केलाय, गाझापट्टीतून त्यांच्यावर वर्षाव झालाय, टर्कीमधून त्यांच्यावर इस्रायलवर हल्ला झालेला आहे. मग इस्रायल प्रतिकार करणार नाही का? आणि इस्रायल हा मुळात प्रगत देश आहे, ते बिचारे ज्यू लोक आहेत, पहिल्या दुसऱ्या महायुद्धामध्ये लाखो ज्यूंची कत्तल जर्मन सैनिकांनी केली, हिटलरनं केली आणि मग ते विस्थापित झाले आणि ही जागा त्यांनी विकत घेऊन तो देश तिथं वसवला की आपण एकत्र राहूया. माणूस शेवटी समूहप्रिय आहे. मग तुम्हाला जर पॅलेस्टाईनची बॅग घेऊन शांततेचा संदेश जर पसरवायचा आहे तर मग तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा मोदींना टार्गेट करताय ना, मग मोदींना टार्गेट करताना मग अतिरेकी संघटनांना पण टार्गेट करा ना. प्रियंकाजींनी त्या अतिरेकी संघटना ज्या हल्ले करतायत, आजही हल्ले करतायत, टर्कीमधून करतायत, कधी गाझापट्टीमधून करतायत, कधी पॅलेस्टाईनमधून करतायत, त्यांचा कधी निषेध केल्याचं आमच्या कोणाच्याच ऐकिवात नाहीये. मग तुम्ही जर असं करत असाल तर मग बांगलादेशमध्ये एवढे लाखो हजारो हिंदू मारले गेलेले आहेत, तिथे महिलांवर बलात्कार झाले. बांगलादेशमध्ये जे इस्कॉन टेम्पल आहे तिथे तर अन्नछत्र होतं. बिचारी साधी भोळी देवभक्त माणसं, कीर्तन प्रवचनात मग्न असणारी माणसं, तिथे अन्नछत्र होतं. ते त्यांनी कुठलीही जातपात न बघता त्या अन्नछत्रामध्ये सगळ्यांना अन्नदान केलं. कधी बांगलादेशमध्ये कायम नेहमी पुराचा धोका असतो, कधी पूर आला, कधी इतर काही अवस्था निर्माण झाली, तर ह्या लोकांना आश्रय त्या मंदिरानं दिला. लोकांना खायला प्यायला जे नसेल, जे उपाशी असतील, त्याच्यामध्ये त्यांनी जात धर्म पंथ काहीही बघितलं नाही आणि त्या बिचाऱ्यांना पुजाऱ्यांना वेषांतर करून पळ काढावा लागला त्या मंदिरामधून. आणि एक तर त्याचे जे इस्कॉनचे एक मोठे पुजारी, त्यांना वकील मिळत नाहीये बांगलादेशमध्ये. त्यांनी बंदी टाकली, एकतर्फी बंदी, की तुम्ही यांचं वकीलपत्र कोणीही घ्यायचं नाही. मग प्रियंकाताई तुम्ही त्यांना वकील द्यायला जा ना. कुठल्याही आरोपीला वकील मिळवणं हा त्याचा मूलभूत अधिकार आहे. मग तो त्यानं तो खुनी असू द्यात, मर्डर काही असू द्यात, त्यानं चोरी केलेली असू द्यात, पण वकील त्याला मिळणं हा त्याचा अधिकार आहे. मग तुम्ही वकील घेऊन जा ना. ते बिचारे आक्रोश करतात, ते तुरुंगामध्ये आहेत आपले इस्कॉनचे एक पुजारी, त्यांच्याबद्दल तुम्हाला सहानुभूती वाटत नाहीये. अगदी आपल्या देशाला क्रॉस केल्या केल्या तुम्ही रोहिंग्यांबद्दल बोलत नाहीये, कारण तुमची वोट बँक आहे, त्यांची बोगस वोटर कार्ड आहे, त्यांचे आधार कार्ड तयार केलेले आहेत. कित्येक बांगलादेशी येऊन भारतामध्ये राहतात, त्याच्याबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाहीये. कमाल आहे तुमची. कित्येक बांगलादेशी अगदी महाराष्ट्रापर्यंत, बांगलादेश आणि महाराष्ट्र अगदी भारताची दोन विरुद्ध टोकं आहे. आणि महाराष्ट्र तर स्पेशली प्रगत राज्य असल्यामुळं मुंबईमध्ये बॉम्ब बॉम्बस्फोटांची मालिका झाली. पुण्यामध्ये सुद्धा स्वारगेट स्टँडवर बॉम्बस्फोट झालेला आहे, जर्मन बेकरीमध्ये बॉम्बस्फोट झालेला आहे. लोक मरतात ह्या बॉम्बस्फोटांमुळे. मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले, ते घाटकोपर वगैरे बॉम्बस्फोट झाले, नंतर आपल्या शेअर मार्केटमध्ये बॉम्बस्फोट झाले, शेकडो आपल्या देशाचे नागरिक मृत पावले. त्याच्याबद्दल तुम्हाला सहानुभूती वाटत नाहीये.
तुम्ही पॅलेस्टाईनला सहानुभूती व्यक्त करताय, त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत? मोदींनी स्पष्टपणे कबू सांगितलेलं आहे की पॅलेस्टाईन काही आपला दुश्मन देश नाहीये. यासर अराफात जे होते, आपले मैत्रीपूर्ण संबंध पॅलेस्टाईनशी सुद्धा आहेत, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये मोदीजींनी ठणकावून सांगितलेलं आहे, जागतिक व्यासपीठावर सांगितलेलं आहे, अमेरिकेत सुद्धा छाती ठोकपणे सांगितलेलं आहे त्या माणसानं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आतंकवाद खपवून घेणार नाही. भारताचं काश्मीर अक्षरशः होरपळलेलं राज्य आहे, तिथून लाखो पंडित सोडून गेले काश्मीर, काश्मीर होरपळलं, महाराष्ट्रासारखं राज्य होरपळलं, दिल्लीमध्ये संसदेमध्ये घुसले होते अतिरेकी. अहो थोडं तरी मनाचं काहीतरी बाळगा ना थोडीशी. संसदेवर सुद्धा हल्ला झाला आणि त्यावेळेस आपले शिपाई जे होते, तिथले जे जवान होते ते मृत्युमुखी पडले. आमचा ओंबाळे कॉन्स्टेबल मुंबईमधला मृत्युमुखी पडलाय, आमचे कामठे साहेब शहीद झालेले आहेत. आम्हाला ह्या वेदना होतात ना, एक एक मतदार म्हणून आम्हाला ह्या वेदना अजूनही आमच्या त्या जखमा ताज्या. त्यामुळे अतिरेकी हल्ला काय असतो हे आम्हाला महाराष्ट्रामधल्या लोकांना तर सांगण्याची गरजच नाहीये आणि कोणालाच गरज नाहीये. गुजरातमध्ये सुद्धा अतिरेकी हल्ले झालेले आहेत. तुम्ही ज्यावेळेस एखाद्या राष्ट्राबद्दल सहानुभूती व्यक्त करता त्यावेळेस त्या राष्ट्रातली निरपराध लोक गेली ना, मान्य आहे, पण त्या राष्ट्रामध्ये या अतिरेकी संघटनांना आश्रय दिला ना त्यांनी. आपल्या जम्मू काश्मीरमध्ये काय होत होतं, आपल्याच मुलांना शे पाचशे रुपये द्यायचे आणि त्यांना दगडफेक करायला लावायची. तीनशे सत्तर कलम हटवलं, तिथले रस्ते वगैरे सगळे एकदम मस्त करून टाकले आपल्या नितीन गडकरींनी. पर्यटनाला चालना मिळाली लोकांकडे. मग ते काही असं काही जात धर्म हे तुम्ही मुस्लिम आहात म्हणून तिथे आम्ही रस्ते करणार आहे असं थोडंच आहे. सगळ्या सुविधा तिथे निर्माण करायला सुरुवात केली देशानं. त्या राज्याला मागासलेलं राज्य प्रगतीपथावर आणायला सुरुवात केली. नंदनवन स्वर्ग स्वर्गीय जे सृष्टी सौंदर्य आहे ते तिथे आहे. ते तमाम भारतीयांना आपल्याला गौरवास्पद बाब आहे. अजून आपलं पाक ऑक्युपाईड काश्मीर हे पाकिस्तानच्या ताब्यामध्ये आहे. आपल्या समस्या संपल्यात का? तेव्हा आपण दुसऱ्याच्या बाबींमध्ये नाक खूप असतो. हे केवळ आणि केवळ तुम्ही भारतातल्या मतदारांना कुरवाळण्यासाठी ही सगळी नाटकं करता. परंतु याच्यामधून आणखीन इतर समस्या ज्या आमच्यासारखे सर्वसामान्य लोक या देशामध्ये राहतात ना, तुम्हाला, कारण तुम्हाला झेड सिक्युरिटी असते हो, राहुलजींना, तुम्हाला, तुमच्या आईला, तुम्हाला झेड सिक्युरिटी असते. आमच्यासारखे सर्वसामान्य नागरिकांना जी लोक राहतात त्या लोकांना आम्ही किती गर्दीमधून प्रवास करतो.
तुम्ही चिथावणी देता एक प्रकारे, तुम्ही चिथावणी देता एक प्रकारे. त्यामुळं यालाच म्हणतात की आपले आपले प्रॉब्लेम्स अजून सॉल्व्ह झालेले नाहीयेत. आपण आत्ताशी कुठे या सगळ्या मोदीजी आल्यापासून दोन हजार चौदा पासून या सगळ्या अतिरेकी कारवाया वगैरे त्यांनी पूर्णपणे मिलिटरीला, पोलिसांना पूर्णपणे मुक्त हस्ते ऍक्शन घ्यायला सांगितली, तेव्हापासून हे सगळं बंद झालं. इनफॅक्ट या सगळ्या कारवायांच्या मागे पाकिस्तानचा हात आहे हे वारंवार उघड झालं, पण त्यांची दुर्दशा झाली, आर्थिक दुर्दशा पाकिस्तानची सुद्धा झाली. त्यामुळे ते राष्ट्र उभं राहतंय त्याच्या त्याच्या परीनं लडखडत का होईना त्यांचं त्यांचं चालू आहे. ते इम्रान खान जेलमध्ये आहे. म्हणजे आपल्याकडच्या समस्या आपल्याला भेडसावणाऱ्या आणि आपल्या नागरिकांचं जीवितव्य ज्यावेळेस धोक्यामध्ये असतं, सुरक्षितता असुरक्षितता बघा, चायना बरोबर सुद्धा मध्यंतरी युद्धजन्य परिस्थिती झाली होती. श्रीलंकेमध्ये श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष पळून गेले, तिथं सुद्धा लोकांनी तिथल्या संसदेचा ताबा घेतला. बांगलादेशमध्ये शेख हसीना तिथून पळून आले, अक्षरशः त्यांचं कुटुंबीय पळून गेलं तिथून, भारतामध्ये आले वास्तव्याला. अमानुषपणे आपल्या हिंदू बांधवांची तिथे माता भगिनींची अब्रू लुटली जाते. पाकिस्तान आपल्या शेजारी आहे. म्हणजे आपण सगळ्या बाजूने आपल्या समस्या उभ्या असताना नरेंद्र मोदींसारखा एक माणूस वाघासारखा आपल्यासाठी लढतोय. आपल्या समस्यांवर फोकस करा ना तुम्ही. तुम्हाला मांडायच्या समस्या मणिपूरच्या मांडा. आणखीन तुम्हाला ज्या ज्या बातम्यातील तुम्हा तुम्ही लोकसभा सोडून पळून जाताय, मोदीजी उत्तर द्यायला लागले की तुम्ही बाहेर कॅन्टीनमध्ये जाऊन बसताय. आणि मग हे असं पॅलेस्टाईनची बॅग काय आणायची, आणि यालाच यालाच म्हणतात यालाच म्हणतात घरचं झालं थोडं आणि व्याह्यानं धाडलं घोडं. कृपा करून असं करू नका. भारत हा शांतताप्रिय देश आहे, इथले शांतता भंग होणार नाही, किंबहुना शांततेसाठी तुम्हाला जे काही प्रयत्न करता येतील ते तुम्ही दोघंही बहीण भावांनी करावे, एवढीच आपल्याला या प्रसंगी नम्र विनंती करतो. धन्यवाद.